नमस्कार मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपलं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये राशीचक्रातल्या दहाव्या म्हणजे मकर राशीच्या डिसेंबर 2024 या महिन्यातली मासिक राशी भविष्याची आपण घेत आहोत माहिती. नेहमीप्रमाणेच हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशीनुसार, जन्म राशीनुसार असणार आहे. यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य अवश्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तसेच महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ परंतु मिळणारे ढोबळ परिणाम आपल्याला जाणवत असतात, अनुभवायला येतात आणि म्हणूनच या राशी भविष्याचा वापर म्हणजे आपण आपल्या ह्या महिन्याचं करू शकता परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपल्याला जाणून घ्यायचं आहे शुभ आणि अशुभ दिवस चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा आहे आध्यात्मिक उपाय, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत अवश्य पहा. चला जाणून घेऊया डिसेंबर महिना आपल्या मकर राशीसाठी कसा असणार आहे. गेल्या महिन्यापासून मार्गी झालेला शनिग्रह आपल्या राशीला शनीच्या साडेसातीमधून हळूहळू बाहेर पडायला लागायला मदत करतो आहे. व्यवहारातल्या, नातेसंबंधातल्या, आर्थिक बाबतीतल्या काही चांगल्या सकारात्मक गोष्टींचा परिणाम निर्माण करून द्यायला आता तो मदत करायला सुरुवात करतो आहे. त्यामुळे आपल्या विचारातील, आपल्या कृतीमधील, आपल्या कार्यातील सकारात्मकता चांगल्या अर्थाने वाढायला लागेल. त्यातच हा डिसेंबर महिना आपल्या कुंडलीच्या पंचम स्थानाचा म्हणजे शुभ स्थानाचा स्वामीग्रह शुक्र हा 2 ते 28 डिसेंबर म्हणजे जवळजवळ महिन्याभरासाठी आपल्या राशीतून प्रथम स्थानातून गोचर भ्रमण करत असल्यामुळे आर्थिक व्यवस्था सुरळीत करण्यासाठी, रखडलेली अडकलेली आर्थिक कामं व्यवस्थित पटरीवर ज्याला आपण म्हणतो रुळावर आणण्यासाठी, नवीन माध्यमांचा प्रभावी वापर करून नवीन आर्थिक उत्पन्न देणारे, उत्पन्न वाढवणारे स्रोत निवडण्यासाठी आणि शोधण्यासाठी हा महिना आपण निश्चित वापरू करू शकता. याचा त्या संदर्भातली कृती प्रत्यक्षात अंमलात आणण्यासाठी हा डिसेंबर महिना आपल्या राशीला फार अनुकूल असणार आहे. या सर्व गोष्टींचा विशेष लाभ व्यावसायिक मंडळींना तर मोठ्या प्रमाणात होताना दिसून येईल. त्यातच पंचम स्थानातील गुरुग्रहाची शुभदृष्टी भाग्य, लाभ स्थानावर आणि आपल्या राशीवर पडत असल्यामुळे व्यावसायिक वृद्धी करण्याचे निर्णय नवीन व्यवसायाशी जोडण्यासाठी, व्यावसायिक नवीन धाडसी निर्णय घेण्यासाठी हा महिना आपल्याला चांगली साथ देणारा ठरतो आहे. तर जुनी उधारी, उसनवारी यांच्या वसुलीसाठी प्रयत्न केल्यास लाभदायक सुद्धा राहणार आहे.
काही जुन्या गुंतवणुकीतून लाभ होत असेल तर अवश्य आपला फायदा करून घ्यावा या डिसेंबर महिन्यात. यालाच आपण प्रॉफिट बुकिंग असं म्हणतो. ते होत असेल तर अवश्य प्रॉफिट बुक करा. अर्थात हा महिना नवीन गुंतवणूक करण्यासाठी सुद्धा अनुकूल असणार आहे. विशेष करून सोन्यामधली केलेली गुंतवणूक या महिन्यात विशेष फायद्याशी राहील किंवा खरेदी करण्यासाठी सुद्धा काळ उत्तम आहे. लाभस्थानातील बुधग्रहाचे संपूर्ण महिनाभरासाठी होणारे गोचर भ्रमण, जो बुधग्रह आपल्या भाग्यस्थानाचा स्वामीग्रह आहे, आपल्याला नवीन नातेसंबंध जुळवण्यासाठी नवीन वजनदार आणि प्रतिष्ठित लोकांच्या संपर्कात आणायला मदत करेल, जे आपल्यासाठी निश्चितच आपल्या कार्याच्या अनुषंगाने भाग्यकारक ठरणार आहे. ज्यामुळे काही नवीन सरकारी कामं मिळवणं, सरकारी, सामाजिक, राजकीय क्षेत्रामध्ये आपलं स्वतःचं वजन वाढवण्यासाठी ही संधी निश्चितपणे लाभाची, फायद्याची आणि भाग्याची राहील. अवश्य अशा संधीकडे मात्र आपल्याला लक्ष द्यायचे आणि जाणीवपूर्वक त्या दृष्टीने प्रयत्न करायचे. यासाठी काही गेट टुगेदर म्हणा, व्यावसायिक पार्ट्या म्हणा, अवश्य नियोजित आणि आयोजित करू शकता एकमेकांशी संपर्क आणि संबंध वाढवण्यासाठी. तसेच आपल्या कार्याच्या वृद्धीसाठी, विस्तारासाठी, लोकाभिमुख होण्यासाठी नवनवीन जाहिरातीचं तंत्र, जाहिरात, ॲडव्हर्टिजमेंट, निरनिराळे जाहिरातीचे आधुनिक प्लॅटफॉर्म अवश्य उपयोगात आपण आणताय तर याकडे अवश्य जातीने लक्ष द्या, उत्तम राहील. नोकरीत असलेल्या मंडळींना सुद्धा शुक्र, रवी, बुध आणि गुरुग्रहाचे साथ उत्तम असल्यामुळे प्रमोशन, आर्थिक पगारवाढ यासाठी चांगली राहील. परंतु कर्म राशी आणि धनस्थानावर, कुटुंबस्थानावर नीच राशीतील मंगळ ग्रहाची अशुभ दृष्टी पडत असल्यामुळे नोकरीत वरिष्ठांशी मात्र जुळवून घ्यावं लागेल पुढील काही महिन्यांसाठी. तर इतर मंडळींना आपल्या रागावर आणि बोलण्यावर प्रचंड संयम ठेवावा लागणार आहे या डिसेंबर महिन्यात. कोणालाही आपल्या बोलण्यातून दुखावून चालणार नाही, याकडे मात्र जाणीवपूर्वक लक्ष द्या. तसेच कुठलेही निर्णय घाईघाईने मात्र घेऊ नका, पूर्ण विचार करूनच घ्या. कुटुंबातील सुद्धा काही निर्णय घेतेवेळी सर्वांची मानसिकता समजून घेऊन निर्णय या काळात आपल्याला घ्यायचे आहे. थोडक्यात काय, ह्या सगळ्या सूचना आपल्या राशीच्या सर्वच मंडळींनी अंमलामध्ये आणायच्या आहेत, चांगल्या ग्रहांच्या चांगल्या परिणामांचा परिपूर्ण लाभ पदरात पडून घेण्यासाठी. व्यापार, उद्योग, नोकरी या निमित्ताने या महिन्यात घरापासून लांब राहण्याची शक्यता आहे काही मंडळींसाठी. लांबचे आणि जवळपासचे प्रवास काही मंडळींसाठी घडतील. शुक्र आणि गुरुग्रहाची साथ विवाह इच्छुक मंडळींना उत्तम लाभेल मनासारखा जोडीदार निवडण्यासाठी. विवाहाचा निर्णय घेण्यासाठी, संततीचा निर्णय घेण्यासाठी सुद्धा हा महिना आपल्या राशीला शुभकारक आहे. पंचमेश शुक्र, शुक्र ग्रह हा शुभ असल्यामुळे आपल्या मुलांच्या नावे नवीन आर्थिक गुंतवणूक करण्याचा निर्णय या महिन्यात आपण घेणं हे त्यांच्या भविष्याच्या दृष्टीने लाभाचं राहील. तर काही महत्त्वाच्या आर्थिक जबाबदाऱ्या आपण मुलांच्या नावे किंवा मुलांवरती सोपवण्याच्या विचारात असाल तर हा निर्णय आपण ह्या महिन्यात अवश्य घेऊ शकतो. विद्यार्थ्यांच्या दृष्टीने विचार केला तर गुरु आणि शुक्र या ग्रहांचा शुभ योग अभ्यासातील एकंदरीत प्रगतीसाठी विद्यार्थ्यांना उत्तम राहणार आहे, सपोर्टिव्ह राहणार आहे. त्यामुळे काही महत्त्वाच्या परीक्षा या महिन्यात देणार असल्यास अवश्य योग्य मेहनत घ्या, कारण शुभ परिणाम मिळण्याची शक्यता अतिशय सुंदर आहे.
Hotel management, finance, banking, accounting, business management, share market, portfolio management, art म्हणजे कला, सिनेमा, नाटक, magic, IT, fashion designing, त्याचप्रमाणे त्यालाच आपण इंटिरियर डिझायनिंग म्हणतो, ग्राफिक डिझायनिंग, मॉडेलिंग अशा कलेच्या क्षेत्रामध्ये असणारं शिक्षण आपण जर घेताय किंवा या क्षेत्रात करिअर करण्याच्या विचारात आहात, त्यासाठी जर काही नवीन शिक्षण घ्यावं लागत असेल तर त्यासाठी हा विद्यार्थ्यांना, आपल्या सगळ्याच मंडळींना हा महिना विशेष शुभ राहणार आहे. काही नवीन संधी अशा क्षेत्रामध्ये आल्यास त्यामध्ये सुद्धा आपण ती संधी घेण्याचा विचार करू शकता, सहभागी होऊ शकता किंवा आपल्या राशीच्या मंडळींना अशा क्षेत्रामध्ये पदार्पण करायचा विचार डोक्यात चालू आहे बऱ्याच दिवसांपासून, तर हा निर्णय आपण या महिन्यात अवश्य घेऊ शकता. शनिग्रह आपल्या मकर राशीचा पहिल्या व दुसऱ्या स्थानाचा स्वामीग्रह असून सध्या मात्र शनीचं गोचर भ्रमण दुसऱ्या घरातून म्हणजे कुटुंब स्थानातून, धनस्थानातून, कुंभ राशीतून सुरू आहे. राहणार आहे सुरू 29 मार्च 2025 पर्यंत, म्हणजे आत्तापासून 4 महिन्यांसाठी, आणि हा शनी मार्गी असणार आहे. कुंडलीतील या दुसऱ्या घराला आपण ज्योतिषशास्त्रामध्ये धनस्थान, वाचास्थान, कुटुंबस्थान म्हणून सुद्धा ओळखत असतो. प्रथम स्थान म्हणजे आपलं स्वतःचं व्यक्तिमत्व, स्वतःचं एक प्रकारचं अस्तित्व सामाजिक आणि आर्थिक क्षेत्रातलं. त्यामुळे आपल्या मकर राशीसाठी शनिग्रहाच्या साडेसातीचा हा अंतिम पर्वकाळ सुरू आहे. 29 मार्च 2025ला आपल्या राशीची शनीची साडेसाती संपूर्णपणे संपणार सुद्धा आहे. त्यामुळे साहजिकच हा मार्गी झालेला शनीचा कालखंड आपल्या राशीसाठी असणार आहे शुभ इथून पुढच्या 4 महिन्यांसाठी. कुटुंबाच्या आणि स्वतःच्या आर्थिक विकासासाठी, आपल्या आर्थिक स्थिरतेसाठी काही महत्त्वाचे निर्णय म्हणूनच आपल्या राशीच्या मंडळींना या 4 महिन्याच्या कालखंडात घ्यायचे आहेत, पण सुरुवात ह्या डिसेंबरपासून करायची आहे. गुंतवणुकीच्या विविध पर्याय आणि माध्यमावरती लक्ष केंद्रित करून आपल्या पुढील जीवनक्रमासाठी, कार्यक्षेत्रासाठी सजग राहून, अलर्ट राहून, योग्य मार्गदर्शन घेऊन, अभ्यास करून, नियोजन करून आर्थिक निर्णय घेण्यावरती कटाक्ष ठेवायचा आहे या महिन्यात. वेळ पडली तर कुटुंबातील सदस्यांना विश्वासात घेऊन, तर काही वेळेला थोडंसं कठोर होऊन आपल्या आर्थिक संदर्भातले निर्णय कुटुंबासंदर्भात, स्वतः संदर्भात या काळात घेणं महत्त्वाचं राहणार आहे. त्याचप्रमाणे स्वतःच्या व्यक्तिमत्वावरती काम करून आपली जनमानसातली प्रतिमा निर्माण करण्याची संधी आपल्याला या काळात घ्यायचीच आहे. त्यासाठी योग्य असं वेळेचं नियोजन करून एकही संधी आणि क्षण वाया जाणार नाही याकडे लक्ष द्यायचं आहे आणि दमदार पावलं आपल्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, आर्थिक निर्णयासाठी उचलायचे आहे. या कालखंडात तसेही आपल्या बोलण्याचा, आपल्या व्यक्तिमत्वाचा, आपल्या निर्णय क्षमतेचा आणि आपल्या कार्याचा प्रभाव समोरच्या व्यक्तींवर, कुटुंबावर, समाजावर मोठ्या प्रमाणात होताना दिसेल. आपल्यामधला आत्मविश्वास या काळात बऱ्यापैकी वाढून आपण काम करण्याची गती वाढवण्यासाठी हा कालखंड वापरला तर अतिउत्तम.
जीवनात येणारी छोटीशी संधीसुद्धा महत्त्वाची असते आणि तिचेच पुढे जाऊन सोनं होत असतं. हा नियम आपल्याला या काळात अवश्य लक्षात ठेवून वागायचा आहे, विचार करायचा आहे आणि निर्णय घ्यायचे आहेत. आणि म्हणूनच आपण सुद्धा ज्या कुठल्याही क्षेत्राशी निगडीत कार्य करत असाल, मग ती नोकरी असेल, व्यवसाय असेल, त्यामध्ये जाणीवपूर्वक आपल्याला आपलं नॉलेज जे आहे हे अपडेट आणि अपग्रेड करण्याचा प्रयत्न करायचा आहे या 4 महिन्याच्या कालखंडात, सुरुवात डिसेंबरपासून, अगदी जाणीवपूर्वक, कारण याचाच लाभ आपल्याला भविष्यात काही चांगल्या आणि प्रगतीच्या संधी पदरात पडण्यासाठी होणार आहे, याचा लाभ आपण भविष्यात पुरेपूर घेऊ शकता. मार्गी शनीचे हे शुभाशुभ परिणाम यासाठी आपण एक वेगळा व्हिडिओ केलेला आहे, कारण 4 महिन्याचा कालखंड आहे, त्याची लिंक खाली दिलेली आहे, तो व्हिडिओ अवश्य पहा. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन अशा पद्धतीने करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे आपण मार्गदर्शन देतो, आम्ही कसं देतो आणि काय त्याच्यामध्ये मुद्दे असतात त्याची आधी माहिती घ्या आणि त्यानंतर अवश्य अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने आम्ही करत असतो, त्यामुळे देशातल्या अगदी देशातून कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज घर बसल्या मार्गदर्शन घेऊ शकता. संपर्क 9892156163 हा नंबर थंबनेलवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. या महिन्यातल्या शेअर मार्केटचा विचार केला तर finance, steel, auto, banking, infra, IT, chemical हे सेक्टर विशेष फायदा करतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना बऱ्यापैकी चांगल्या आर्थिक लाभाचा राहणार आहे. जास्तीत जास्त फोकस राहायला हरकत नाही अवश्य. म्हणूनच काही नवीन चांगल्या स्क्रिप्टवरती सुद्धा लक्ष द्या, शोधा. त्याचप्रमाणे सोन्यामधली गुंतवणूक करण्यासाठी सुद्धा हा महिना विशेष लाभाचा राहील. मंडळी, ही होती महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची परिस्थिती, स्थिती आणि त्याचे परिणाम. मासिक राशी भविष्य सांगतेवेळी चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं अतिशय महत्त्वाचं ठरतं. चंद्राचं गोचर भ्रमण महिन्याभरामध्ये 30 ते 31 दिवसामध्ये सगळ्या 12 घरातून आणि 12 राशीतून होत असतं, कारण 2.25 दिवसांनी चंद्र आपली राशी बदलत असतो. चंद्राचं हे गोचर भ्रमण जेव्हा राशीला 6वं, 8वं आणि 12वं असतं तेव्हा या दिवसात आपल्याला घ्यावी लागते प्रचंड काळजी आपल्या आरोग्याची, आपल्या कार्याची आणि इतर सगळ्या गोष्टींची. या महिन्यातलं चंद्राचं गोचर भ्रमण डिसेंबर महिन्यातलं राशीला 6वं, 8वं आणि 12वं राहणार आहे. त्या डिसेंबरमधल्या तारखा मात्र लक्षात ठेवायच्यात आणि त्या तारखा आहेत 3, 4, 16, 17, 20, 21, 22, 30, 31. त्यामुळे या तारखांना या दिवशी काही महत्त्वाचे व्यवहार करत असाल तर अवश्य व्यवहार करा, पण सावधानतेने करा. आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका, मानसिक शांतता ढळणार नाही म्हणून प्रयत्न करा. चंद्राचं शुभ भ्रमण या महिन्यात आपल्या राशीला असणारे 1, 2, 5 ते 15, 18, 19 आणि 23 ते 21 या तारखा, 23 ते 29 या तारखांना. त्यामुळे काही महत्त्वाचे आणि मौल्यवान वस्तूंची खरेदी करणार असाल तर अवश्य या काळाचा विचार करू शकता. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओची लिंक आम्ही मुद्दामून खाली दिलेली असते, यामध्ये करिअर आणि विवाहाबद्दलचे व्हिडिओ आहेत, अवश्य पहा.
या महिन्यातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी लक्ष्मीचा बीजमंत्र आपल्याला म्हणायचा आहे. ओम श्रीम क्लीम ओम श्रीम क्लीम एक माळ अवश्य करा. तर महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे 3 पाठ नित्य पठणामध्ये ठेवा. गुरुचरित्रातला 18वा अध्याय मुद्दामहून वाचनात ठेवा, भरभराट आणि सुबत्तेचा अनुभव घेण्यासाठी. ही होती मकर राशीची डिसेंबर महिन्यातली माहिती. तर मंडळी, आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपण जी 2 पुस्तकं प्रकाशित केली त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करा, पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. याच पद्धतीने परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्र सार 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभमुहूर्तावर अभिमंत्रित सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूत आणि कार्यालयात ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र अशी बरीचशी यंत्र किंवा ह्या वस्तू आपल्याला मागवायच्या असतील तर आधी व्हॉट्सअप करा, माहिती घ्या, नंतर आपली ऑर्डर बुक करा. तसेच मंडळी, आपल्या वास्तूमध्ये चैतन्य ऊर्जा प्रवाहित करण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे पितळेचं धूपदीप पात्र, ज्याच्यामध्ये 2 तांब्याच्या वाट्या बसवल्यात, एकामध्ये कापूर, एक लवंग, तर दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे 2 अग्नी प्रज्वलित करून आपल्या वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने घंटानाद करत, शुभमंत्राचं पठण करत हा अग्नी सकाळ संध्याकाळ छानपैकी वास्तूमध्ये प्रवाहित करणं, दर्शन करणं वास्तूला ह्या अग्नीचं, त्यामुळे वास्तूतली सकारात्मक ऊर्जा वाढायला अत्यंत सुंदर मदत मिळते. तर मंडळी, आपल्याला सुद्धा हे पात्र मागवायचं असेल तर त्याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेच किंवा व्हॉट्सअप मेसेज करून आपण माहिती घ्या आणि ऑर्डर बुक करा. मंडळी, असा होता मकर राशीचा डिसेंबर महिन्यातला प्रवास. हा प्रवास आपल्याला सुख समृद्धीचा जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभ असावा. धन्यवाद.